जबाबदारीनं मागणी केलेली आहे. हा जर तुम्ही प्रवर्ग वेगळा केला तर मराठा समाजाच्या मुलांना शिक्षण आणि नोकरीतलं आरक्षण मिळेल आणि आमच्या ओबीसीचं गावगाड्यातलं, स्थानिक स्वराज्य संस्थेचं, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषदा आणि महानगरपालिकेतलं आरक्षण आणि किंवा सहकारी संस्थांमधलं आरक्षण आमचं धोक्यात येणार नाही. आम्ही पूर्ण ताकदीनं असं केल्याच्या नंतर सरकारबरोबर राहू. ओबीसीच्या बाबत अनेक सरकारनं निर्णय घेतले याची आम्हाला जाणीव आहे. ओबीसीचं मंत्रालय स्थापन करणं हे देवाभाऊनी काम केलेलं आहे. ओबीसीच्या मुलांना महाज्योती स्थापन करणं, आज आपल्या पोरांना MPSC करताना, UPSC करताना हॉस्टेलचं ऍडमिशन हे सरकारच्या माध्यमातून मिळतंय, हे सरकारनं आम्हाला केलं आहे. प्रत्येक जिल्ह्याला 2 वसतिगृह, एक मुलींना एक मुलांना सरकारनं आम्हाला केलं आहे. 200 मुलांना ऍडमिशन मिळतं. ओबीसीच्या मुलांना वसतिगृहात ज्यांना ऍडमिशन मिळत नाही त्यांना स्वाधार नावाची योजना आणली आहे. तालुक्याला गेला तर 38,000, जिल्ह्याला गेला तर 43,000, विभागीय कार्यालयाच्या ठिकाणी गेला तर 51,000 आणि मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड आणि नागपूर या मेट्रो सिटीमध्ये गेला तर आपल्या पोराला 61,000 रुपये मिळतात. ते ओबीसीच्या पण पोराला मिळतात आणि धनगरांच्या पोरांना मिळतात. 600 ओबीसीची मुलं, 600 धनगरांची मुलं. एक ना अनेक योजना सरकारच्या माध्यमातून चालू आहेत. देवाभाऊनी ओबीसींच्या साठी खूप केलाय, पण माझी त्यांना विनंती आहे की ओबीसींचं संरक्षण करणं ही तुमची जबाबदारी आहे. धनगर तुमच्या बाजूने ठामपणे उभा आहे. धनगरांच्या आरक्षणाची अंमलबजावणी करणं ही तुमची जबाबदारी आहे. आम्ही तुमच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत. न्यायालयीन लढाईमध्ये सरकारनं, देवाभाऊनी आणि एकनाथ शिंदेनं खूप मदत केलेली आहे. मी तमाम महाराष्ट्रातल्या धनगरांच्या वतीनं तत्कालीन उपमुख्यमंत्री देवाभाऊंचं आणि एकनाथ शिंदे साहेबांचं मनापासून आभार मानतो, कारण 3 वेगवेगळी अफिडेविट दिले होती मंत्र्यानं. काल मी मधु शिंदेची मुलाखत ऐकली, मंत्र्यांनी 1 महिना फाईल त्यांच्या कपाटात नेऊन ठेवली होती. ती फाईल काढण्यासाठी या गोपीचंदला किती वेळा जावं लागलं असतं असेल हे मी कधी तुम्हाला सांगितलं नाही, पण मी आणि मधु शिंदे रात्रंदिवस तिथं थांबलो. जेव्हा जेव्हा देवाभाऊंच्याकडे गेलो त्यांनी आम्हाला कधीही नाराजी व्यक्त केली नाही. समाजाची सगळी लोक होती, सगळ्या बैठकीमध्ये होती, मीच होतोय असा विषय नाही, परंतु धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये जे काय लागल ते आपण करू. सुप्रीम कोर्टामध्ये याचिका आम्ही दाखल केली आहे, आता सुट्टी आहेत, येत्या 4-5 दिवसामध्ये परवानगी मिळाल आणि सर्व याचिकेचा खर्च हा तुमचा पोरगा गोपीचंद पडळकर करणार हे मी सगळ्यांना सांगितलंय. कुणी सुद्धा वर्गणी द्यायची गरज नाही. मग त्याला 50 लाख लागू दे, 1 कोटी लागू दे, 1.5 कोटी काही लागू दे, मी माझं रान विकेल, पण धनगर समाजाच्या आरक्षणाच्या वकिलाची फी आम्ही भागवेल. आम्ही इकडे लढाई लढू, पण सरकारनं सरकारच्या पद्धतीनं काय मार्ग काढायचा त्यांनी त्यांचे तज्ज्ञ लोक कामाला लावा, तुम्ही वकील सगळे कामाला लावा, कारण सरकारची भूमिका वेगळी असते. मराठा समाजाचं आरक्षण आलं, सरकार स्वतः केस लढतं.
सरकार स्वतः 25-25 लाख एका दिवसाची फी देतं. धनगराची लढाई आली, सरकार धनगराच्या विरोधामध्ये असतं, आम्हाला वकील द्यावा लागतो. तिथं गोंड लोकांची केस चालू होती, सरकार विरोधामध्ये गोंड वर्गणी काढतात, हायकोर्टचा निकाल लावून घेतात, सरकार सुप्रीम कोर्टामध्ये जातं. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, हे तुमच्या ताकदीवरती सरकार तुमच्या बाजूला राहायचं का विरोधात राहायचं ठरवतं. त्यामुळं तुम्ही सगळे एक व्हा आणि सरकारचा आपल्याला जसं न्याय लढा पाठिंबा होता तशा पद्धतीचा जर पाठिंबा मिळवायचा असेल तर आपल्या सर्वांना सर्व शक्तीनिशी एक व्हायचं आहे. 300वी जयंती होती अहिल्यादेवींची. अरे कधी कुणी साजरी केली होती का? कधी तुमच्या कानावर आलं का? सरकारचं पत्र बघा, तहसीलदारांचं आता पत्र बघा, PIचं पत्र बघा, DYSPचं पत्र बघा, प्रांताचं पत्र बघा, कलेक्टरांचं पत्र बघा, SPचं पत्र बघा, सचिवांचं पत्र बघा आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या खात्याचं पत्र बघा, मंत्र्यांचं. त्यावरती अहिल्या देवीचा 300वी जयंतीचा लोगो असणारा फोटो आहे. मित्रांनो, पहिल्यांदा घडतंय असं, पहिल्यांदा. सगळ्यांना आदेश आहेत, ज्या कुणी अधिकाऱ्यांचे त्याला लाव, तिथं फोटो लाव, पुण्यश्लोक 300 फोटो तिथं लावलाय. हे अहिल्या देवींच्या जयंती, अहिल्या देवीच्या स्मारकाला 686 कोटी रुपये मंजूर केले, 686 कोटी रुपये. आणि जतला नवीन एक अहिल्या देवींचं स्मारक देवाभाऊ देत आहेत, त्याची किंमत आहे 100 कोटी रुपये. तिथं अहिल्या देवींचा सर्व होळकरशाहीचा सर्व इतिहास आम्ही जतच्या नगरीमध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्यामुळं तुम्ही म्हणणार नेमकी तुमची भूमिका काय आहे? मी सरकारमधला प्रतिनिधी आहे, मी सरकारमध्ये सरकारची भूमिका मांडतो, समाजाचा विषय आला समाजाची भूमिका मांडतो, ओबीसींचा विषय आला ओबीसींचा विषय मांडतो. पण सरकार पूर्ण शक्तीनिशी आपल्या बरोबर आहे, आपल्या बरोबर ताकदीनं उभं आहे. वेगवेगळ्या योजना सरकार आणतंय, त्या योजनांचा सगळ्या बहुजनांच्या पोरांनी लाभ घ्यावा. वसंतराव नाईक महामंडळाच्या माध्यमातून 15 लाखाची कर्ज देण्याची योजना सुरू आहे. सगळ्या ओबीसींच्या पोरांना आव्हान आहे, प्रत्येक जिल्ह्याच्या उद्योग भवनमध्ये जावा आणि तिथं वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळामध्ये तुम्ही अर्ज करा आणि ते 15 लाख बिनव्याजी सरकार व्याज भरणार आहे आणि तुम्ही ते कर्ज प्रकरण मंजूर करून घ्या. तिथं देण्यासाठी अडचण आहे मला माहित आहे, परंतु त्यांच्या मानगुटीवरती बसवायचं आणि ते कर्ज मंजूर करून घ्यायचं. रामोशी समाजासाठी परवा योजना आणली आहे, 5 लाखापर्यंत कर्ज बिनव्याजी, बिनतारण, बिनजामीन सरकारनं आणलंय. या सगळ्या योजनांचा लाभ आपण सगळ्या लोकांनी घ्यावा एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि जाता जाता एक वाक्य बोलतो, छलांग तो हम वक्त आने पर लगाएंगे, छलांग तो हम वक्त आने पर लगाएंगे, सारे मोहल्ले तुम खरीद दो, सारे मोहल्ले तुम खरीद दो, हुकूमत हम चलाएंगे, हुकूमत हम चलाएंगे. त्यांना काय करायचं करू द्या, त्यांनी सगळं घेऊ द्या, त्यांना सिंहासनावरती तुम्हालाच बसायचं आहे आणि आपण ते बसायचं, वाजवून सांगून बसायचं. त्यामुळे चिंता करू नका.
उद्या सांगलीच्या स्टेशन चौकामध्ये इशारा सभा होणार आहे, त्या सभेला तुम्ही सर्वांनी यावं. बिरोबाच्या देवस्थानच्या सर्व अध्यक्षांचं, उपाध्यक्षांचं, सर्व कमिटीचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. देवस्थानचे सर्व पुजारी यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. पत्रकार मित्रांचा आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही आमच्या पाठीमागं पाठबळ दिलं, मला मानपत्र दिलं देवस्थानच्या वतीनं, त्याबद्दल देवस्थानचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाऊस आलाय, तुम्ही सगळे हळू व्यवस्थितपणे गावाकडे जावा, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
हे 2 मिनिटं शेठ, आपल्याला चांदीची गदा या ठिकाणी दिली जाते. सन्मान्य बनपुरी गावचे साहेबरावजी पाहुणे यांच्या वतीनं चांदीची गदा आपल्याला दिली जाते.
पडळकर साहेबाचा दणका नाही बाबा नाही र तुला सोसायचा नाही.
चला पटकन चांदीची गदा.
पडळकर साहेबाचा दणका नाही बाबा नाही र तुला सोसायचा नाही. काळजावरती राज केलं या साहेबांनी रे, कुठंच नाही नेता कोणी गोपी शेटवानी रे.
एक चंद. हॅलो.
हलक्यामध्ये घेईल त्याला लईच जड जाईल रे. गोपीचंद पडळकर एवढा सोपा नाही रे. काम नाही साध करुण बघा नाद, काम नाही साध करुण बघा नाद, कुणालाच सुट्टी आता नाही. पडळकर साहेबाचा दणका नाही बाबा नाही रे तुला सोसायचा नाही. पडळकर साहेबाचा दणका नाही नाही.
Hello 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 hello. उद्या हॅलो हॅलो उद्या आपले नेते गोपीचंदजी पडळकर साहेबांचा वाढदिवस आहे. हा वाढदिवस सांगलीमध्ये साजरा होणार आहे. स्टेशन चौकात सर्वांनी दुपारी 3 वाजेपर्यंत त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. स्टेशन चौक सांगली येथे सर्वांसाठी सूचना आहे. महाराष्ट्रातील तमाम हिंदू बहुजनांसाठी ही सूचना आहे. उद्या शेठचा जो वाढदिवस आहे, गोपीचंद पडळकर साहेबांचा वाढदिवस स्टेशन चौकामध्ये साजरा होणार आहे दुपारी 3 वाजता.
मनामध्ये स्थान त्यांचं हाय.
उद्या 10 कंटेनर गहू, 10 क्विंटल आहे काय, 10 क्विंटल गहू हा पूरग्रस्त भागाला शेठच्या वाढदिवसानिमित्त पाठवण्यात येणार आहे.
साहेबांचं
अलकूडच्या ग्रामस्थांच्या तर्फे मला बाळू कामकरनं सांगितलं, बाळू कामकरची जबाबदारी.
साहेबाचा धनिका नाही बाबा नाही रे तुला सोसायचा नाही.
सर्वांना परत एकदा सांगतो, उद्या दुपारी 3 वाजता स्टेशन चौक सांगली. ए जरा स्टेज खाली करा, स्टेजची जरा कॅपॅसिटी, स्टेज हलायला लागली, जरा खाली करा सगळेजण. हा चला आता उद्या सकाळी उद्या भेटूया त्याला स्टेशन चौकात.
कुठंच नाही नेता कुणी गोपी शेटवाणी रे. दिलदार मनाचा वाली हाय दिनाचा, दिलदार मनाचा वाली हाय दिनाचा, जनता ही पाठीशी हाय. पडळकर साहेबाचा दणका नाही बाबा नाही तुला सोसायचा नाही. पडळकर साहेबाचा दणका नाही बाबा नाही तुला अरे सोसणारच नाही.
अरे स्टेजची.
चला, ज्यांना ज्यांना बोलता येतंय त्यांनी माझ्या पाठीमाग जोरदार घोषणा द्या. येळकोट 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 येळकोट, बिरोबाच्या नावानं, बिरोबाच्या नावानं, माकुबाईच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, खंडोबाच्या नावानं, मसोबाच्या नावानं. हे मसोबा लय खतरनाक असतो, नाही बोलल त्याला अवघड होऊन जाईल. मसोबाच्या नावानं आज अरे त्यांच्या कानठळ्या बसतील एवढा जर आवाज तुम्ही काढला तर. आज बिरोबाच्या बडामध्ये हिंदू बहुजनांचा दसरा मेळावा होतोय. तुम्ही म्हणणार गेल्या वर्षी बहुजनांचा मेळावा होता, ह्या वर्षी हिंदू बहुजनांचा कसा काय झाला? हा प्रश्न काही लोकांच्या मनात पडला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदू धर्मासाठी काम केलं, मोघल राजवटीच्या विरोधामध्ये काम केलं, जेव्हा जेव्हा या भारतामध्ये आक्रमण झाली.